जीवामृत बनवण्यासाठी कोणकोणती सामग्री लागते आणि आपण ते कसं बनवू शकतो, चला तर पाहूया फक्त एका मिनिटामध्ये. सामग्री जर आपण पाहिली तर गाईचं शेण 10 किलो, गाईचं गोमूत्र 10 लिटर, यानंतर बेसन आपल्याला घ्यायचं आहे 2 किलो, त्यानंतर काळा गूळ 2 किलो, बांधावरची किंवा वडाच्या झाडाखालील माती आपल्याला निदान 1 किलो घ्यायची आहे आणि यासाठी चांगल्या प्रकारचं स्वच्छ पाणी आपल्याला 100 लिटर घ्यायचं आहे. ही झाली सामग्री. आता पाहूया की जीवामृत आपण कसं तयार करू शकतो. सुरुवातीला आपल्याला 200 लिटरचा प्लास्टिकचा ड्रम घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये 100 लिटर पाणी टाकायचं आहे. यानंतर आपल्याला याच्यामध्ये जे गाईचं शेण आहे 10 किलो ते चांगल्या प्रकारे विरघळून घ्यायचं आहे. मग आपल्याला याच्यामध्ये एक एक करून 10 लिटर गाईचं गोमूत्र, 2 किलो गूळ आणि 2 किलो बेसन पीठ टाकून चांगल्या प्रकारे विरघळून आणि ढवळून घ्यायचं आहे. मग सगळ्यात शेवटी आपल्याला जी 1 किलो माती आपण घेतलेली आहे बांधावरची किंवा वडाच्या झाडाखालील, ती याच्यामध्ये मिसळून चांगल्या प्रकारे द्रावण तयार करून घ्यायचं आहे. सुती कापडानं आपल्याला ह्याला झाकून घ्यायचं आहे आणि निदान 6 ते 7 दिवस तसंच आंबवत ठेवायचं आहे. पण काळजी घ्या, सकाळी आणि संध्याकाळी म्हणजे दिवसातून 2 वेळा हे द्रावण आपल्याला बांबूच्या सहाय्याने चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं आहे. चला तर मग तुमचं जीवामृत तयार झालेलं आहे. आता पाहूया याचा वापर कसा करायचा. समजा तुम्हाला ड्रिप किंवा आळवणीच्या माध्यमातून वापरायचा आहे तर वापराची मात्रा आहे 100 लिटर 1 एकरसाठी. पण वापरताना चांगल्या प्रकारे आपल्याला सुती कापडाने तयार झालेले द्रावण वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला फवारणी करायची असेल तर सेम वस्त्रगाळ केलेलं द्रावण तुम्ही 10 लिटर 100 लिटर पाण्यामध्ये मिसळून 1 एकरसाठी फवारणीसाठी वापरू शकता. चला तर मग दिलेली माहिती, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आमच्या कृषी डॉक्टरला फॉलो नक्की करा.